सत्य सनातन धर्म या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या चरणी वंदन करते. भगव्या आतंकवादाचा खोटा प्रचार, मग नेमकं खरं काय आहे, यासारख्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपण एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. वर्ष 2008 मध्ये मालेगाव येथे बॉम्बस्फोट झाल्याचं निमित्त साधून तत्कालीन हिंदुद्वेष्टे राज्यकर्ते आणि अन्वेषण यंत्रणा यांनी पवित्र भगव्याला आतंकवाद हा शब्द जोडला नाही. एवढे पाहता त्यांच्या कथित विचारवंत प्रसारमाध्यमे, वृत्तपत्रे यांनी पानसरे, कलबुर्गी यांच्या हत्येचा वापर भगवा आतंकवादाच्या पुष्टीसाठी केला.
नाही.
खरे पाहता भगवा रंग हा हिंदवी स्वराज्याचा रंग आहे. भगवा रंग हा आपल्या साधू संतांचं प्रतीक आहे. अशा प्रकारे पवित्र अशा भगव्याला आतंकवाद हा शब्द जोडून पवित्र अशा हिंदू अस्मितेवरच आघात केलेला होता. मालेगाव स्फोट प्रकरणांमध्ये 7 हिंदुत्वनिष्ठांना अटक करण्यात आली होती. एवढेच नाही तर त्या हिंदुत्वनिष्ठांना मांसाचे तुकडे तोंडात कोंबून धर्मभ्रष्ट करणे, अश्लील चित्रपट दाखवणे, अमानुष मारहाण करणे इत्यादी प्राणांतिक यातना दिल्या गेल्या.
बस पीटते थे। उनका पीटना ये था कि किसी भी प्रकार से वो काफी बातें कहलवाना चाहते थे मुझसे, जो मैंने नहीं कही।
मात्र 31 जुलै 2025 रोजी राष्ट्रीय अन्वेषण यंत्रणेच्या विशेष न्यायालयाने मालेगाव स्फोटाच्या प्रकरणातील सर्व 7 हिंदू आरोपींची निर्दोष मुक्तता केली. त्यांच्यावरील खोट्या आरोपांचा कलंक पुसला गेला. पण या 7 हिंदुत्वनिष्ठांच्या उद्ध्वस्त झालेल्या आयुष्याचे काय?
मैं पहले पूर्ण स्वस्थ थी, जब मैं स्वस्थ आई थी और जब मैं निकली हूँ तो मैं बिस्तर पे थी। कैंसर मुझे हुआ, रीढ़ की हड्डी की प्रॉब्लम मुझे हुई, हमारी न्यूरो की प्रॉब्लम मुझे हुई, सिर में आंख से लेके ब्रेन तक बस मुझे पड़ा।
कोणी आणि का केला हा खोटा प्रचार? काय होते त्यामागील षडयंत्र? हिंदु जनजागृती समिती आयोजित विशेष कार्यक्रम भगव्या आतंकवादाचा खोटा प्रचार, मग खरे काय? काही निर्दोष धर्मनिष्ठ आणि त्यांचे अधिवक्ते यांच्या सत्कारासह देवल क्लब, शाहू मैदानाजवळ, कोल्हापूर येथे सोमवारी 13 ऑक्टोबर 2025 सायंकाळी 5:30 वाजता.
भगव्या आतंकवादाचा खोटा प्रचार, मग खरे काय? या विशेष कार्यक्रमाला विविध हिंदुत्ववादी संघटना, धर्मप्रेमी उपस्थित राहणारच आहेत, परंतु आपणही या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपले धर्मकर्तव्य बजावूया. सर्वांना नमस्कार.